Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता: कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव, मंगलमूर्ती मोरया.
गुरुवारी होणाऱ्या घरगुती गौरी गणपती विसर्जनाच्या वेळी कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी नदीवर पोलीस व्यवस्था, लाईटची व्यवस्था आणि निर्माल्यासाठी कलशांची व्यवस्था करावी, अशा आशयाचे पत्र आज शिवसेना उबाठा गटाने गडहिंग्लजचे मुख्याधिकारी आणि पोलीस प्रशासनाला दिले. लाखो वर्षापासून अनेक प्रथा परंपरा जपणाऱ्या जगातील एकमेव सनातन हिंदू धर्माच्या शास्त्राप्रमाणे आपल्या लाडक्या गणेशाचे विसर्जन हे वाहत्या पाण्यातच करावे, असे यावेळी या शिवसैनिकांनी सांगितले. या विसर्जनावेळी कोणीही विघ्न संतोषीने यामध्ये आडकाठी घातल्यास आम्ही शिवसैनिक सदैव तुमच्या मदतीला तत्पर आहोत, असेही या शिवसैनिकांनी जनगर्जना LIVEद्वारे गडहिंग्लजकरांना आवाहन केले आहे.
जगातील हिंदू हा फक्त एकमेव सनातन धर्म आहे. हिंदू धर्मात लाखो वर्षापासून काही रूढी परंपरा चालू आहेत. हिंदू धर्मात अनेक सण आहेत. प्रत्येक सणाच्या मागे काही ना काही शास्त्रीय कारण आहे. तसंच आपलं आता सुरू असलेले गणेश चतुर्थीचा सण, यामागे काही शास्त्रीय कारण आहेत. आणि सण कसे साजरे करावेत हे पिढ्यानपिढ्या आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. गणपती कोणत्या मुहूर्तावर आणायचा, गणपती कोणत्या मुहूर्तावर विसर्जन करायचं, हे सर्व आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. मुळा नक्षत्रावरच गणपती आणायचं आणि ज्यावेळेला गौरी गणपती विसर्जनाचा मुहूर्त असतो त्याच दिवशी गणपती विसर्जन करावं. आणि शास्त्रानं असंही सांगितलेलं आहे की गणपतीची श्रीची मूर्ती विसर्जन करत असताना ती वाहत्या पाण्यातच विसर्जन करावी. तेव्हा आम्ही समस्त जनतेला आवाहन करतो की सर्वांनी आपल्या शास्त्राप्रमाणे जाऊन आपल्या श्रीची मूर्ती वाहत्या पाण्यातच विसर्जन करावी. जर कोणाला वाटलंच की इच्छा आहे की मी दान करणार, त्यांनी दान करावे. आम्हाला त्यांना काय अडवणूक करण्याची किंवा त्यांना काय सांगण्याची आम्हाला गरज नाही. पण शास्त्राप्रमाणे, हिंदू धर्माप्रमाणे वाहत्या पाण्यात गणपतीची विसर्जन करण्याचे फार महत्व आहे. तेव्हा सर्वांनी शास्त्राप्रमाणे जावं असं मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत सर्वांना आवाहन करतो की वाहत्या पाण्यातच गणेश मूर्तीचं विसर्जन करा. आणि ज्यांना इच्छा आहे त्यांनी दान करायला काही हरकत नाही, पण देवाला दान करण्यासारखं इतकं कोण मोठं जगात असेल असं मला वाटत नाही. तेव्हा कृपया सर्वांना अनेकदा विनंती करतो की सर्वांनी वाहत्या पाण्यातच गणपती विसर्जन करा आणि कोणाला जर विसर्जन करण्यात कोणी अडवणूक करत असतील तर ताबडतोब आम्हाला फोन करा. तुमच्या मदतीला शिवसेना 100% तिथे उभे राहील. तेव्हा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की सर्वांनी फक्त वाहत्या पाण्यातच विसर्जन करा आणि आपला धर्म, आपलं शास्त्र सगळं पाळा, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन मंथनसह लता पालकर, गडहिंग्लज.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चॅनल तुमचं एकदम छान आहे आणि आम्ही लाईक केलेलं आहे, सबस्क्राईब केलेलं आहे आणि आपल्या गडहिंग्लज तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेस आम्ही रिक्वेस्ट करतो की जनगर्जना LIVE channel हे गडहिंग्लजचं आमच्या चांगलं चॅनल आहे. सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Ganpati Bappa Morya.